गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. सध्या लग्नाचा सीझन तुफान सुरू आहे. लग्न घरात हसणं, खेळणं, मंगलध्वनी आणि उत्साहाचं वातावरण आहे. मात्र याच सण उत्सवाच्या काळात कर्तव्य आणि देशसेवा या भावना जपणारी एक हृदयस्पर्शी घटना जिल्ह्यातील नारायणडोह गावात घडली आहे. ही गोष्ट आहे जवान मनीष साठे यांची, ज्यांनी आपल्या आयुष्यातील सर्वात खास क्षणात देखील कर्तव्यालाच प्राधान्य दिलं. नगर शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या या छोट्याशा गावात नुकताच मनीष साठे यांचा विवाह पार पडला. अंगावर हळदीचा गंध, हातावर मेहंदीचे रंग, चेहऱ्यावर नवविवाहित आनंद. मात्र याच आनंदात एक क्षण असा आला जेव्हा देशभक्तीची भावना पुन्हा एकदा उंचावली. 9 मे रोजी साखरपुडा सुरू असतानाच मनीषच्या मोबाईलवर सैन्य दलातून एक कॉल आला. कर्तव्यावर हजर होण्याचा आदेश आला. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्याला 2 दिवसांचीच रजा मंजूर झाली. आपल्या लग्नाचे सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी मनीषनं बॅग भरली. आईवडिलांचा, पत्नीचा, संपूर्ण कुटुंबाचा निरोप घेतला आणि पुन्हा तो आपल्या पोस्टवर हजर झाला. कुटुंबाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, काही काळजीचे तर काही अभिमानाचे. कारण साठे कुटुंब म्हणजे देशसेवेचं एक जिवंत उदाहरण आहे. मनीषचे वडील, 2 चुलते, त्यांची मुलं आणि स्वतः मनीष हे सर्वजण सैन्यात सेवा देत आहेत. एवढंच नाही तर त्याचा मावस भाऊ देखील सैन्यात असून त्याचं लग्न 15 जूनला आहे. सध्या सुट्टीवर असलेला तो मावस भाऊ देखील या लग्नात सहभागी झाला होता. सीमेवरील तणाव कमी झाल्यामुळं काही सुट्ट्या मंजूर झाल्यात. मात्र मनीषला पुन्हा एकदा आपली भूमिका बजावण्यासाठी सीमारेषेवर जायचं होतं आणि तो गेला विवाहाचं वऱ्हाड थांबवून देशाच्या वऱ्हाडासाठी. मनीषच्या या कर्तव्यनिष्ठेला आणि देशसेवेला संपूर्ण गावकऱ्यांनी तसेच कुटुंबियांनी अभिमानाने सलाम केला.
म्हणजे त्याला लग्नाच्या नाही का एक दिवस अगोदर कॉल आलेला साखरपुड्याच्या दिवशी. तर सगळ्यांचा मूड वगैरे सगळं म्हणजे खराब झालेला, की असं वाटत नव्हतं की त्याला येईल आणि जावई नाही एवढं सगळं इथं घरी नाही का, सगळ्यांचा म्हणजे मूडच खराब झालेला. आम्ही तिकडे नवरीच्या घरी कोणाला काही सांगितलं नाही. मग पहिले सगळे घरच्यांनीच मनाची तयारी केली की नाही का, सगळ्यांनी एकमेकांना समजवलं की आता आहे तोपर्यंत करावंच लागेल. मग युनिटमध्ये कॉल करून त्याचे 2 दिवस मागवले आम्ही एक्स्ट्रा त्यांच्या शिवसाहेबांशी बोलून. 2 दिवस मग मागून ते लग्न झालं, दुसऱ्या दिवशी त्याला पाठवून दिलं सगळ्यांनी घरच्यांनी.
तुम्ही देखील आर्मी
हो, मी म्हणजे मला पण सुट्टी देत नव्हते. हे 22 एप्रिलला पहलगामला हल्ला झाला. पण आता घरी म्हणजे भावाच्या लग्नाला जाणं कसं सगळ्यांना जावंच वाटतं. हो, मी पण लग्नासाठी खूप रिक्वेस्ट करून आलेलो. मला पण फोन आलेला की यावं लागेल म्हणून नाही का, पण अजून देखील काही कॉल वगैरे नाही आलेला. मग त्याच्याच लग्नाची तयारी एक नाही का, एक फौजीचं कसं असतं 5-6 महिन्यातून सुट्टी येणं, मग त्याचं कसं घरी आल्यानंतरच बाकीचे सगळे प्रोग्राम वगैरे घरच्यांचं काय असेल ते सगळं करावं लागतं. मग ते सगळे आम्ही एक महिन्यापूर्वी, एक महिना सुट्टी म्हणून सगळं केलेले, पुढची तयारी असं असं प्लॅन करू, हे ते फिरायला जाणं, घरचे काही राहिलेले कामं अधुरे हे ते, पण त्याला जावं लागलं. त्यामुळं आता कसं आहे म्हणजे कॉल आला तर जावंच लागेल. आता माझं पण एक लहानपणापासून स्वप्न होतं की नाही का फौजमध्ये जायचं, म्हणजे जाईल तर फौजमध्ये जाईल, एक देशाची सेवा करणं एक स्वप्न होतं. मी 2018 साली भरती झालेलो. मला आता 7 वर्ष झाले आर्मीमध्ये. म्हणजे जे फौजीच्या घरातले आहेत ना ते स्ट्रॉंग बनणं गरजेचं आहे, कारण की कधी कुठून काय होईल सांगता येणार नाही. कुठून त्याला म्हणजे कसं बोलवणं येईल काय, म्हणजे कधी विचार नव्हता केला की अशी परिस्थिती येईल आणि त्याच्यात जावं लागेल. हो, माझं पण 16 जूनला लग्न आहे. लग्नाची तयारी चालली सगळी. तो पण नाही का दोघं एकमेकांच्या लग्नाची अशी डेट पकडलेली की दोघं एकमेकांचं लग्न एन्जॉय करू वगैरे. पण आता तो गेला आहे. आता माझी पण तयारी चालू आहे. आता मला पण कधी कॉल वगैरे येईल, कधी जावं लागेल सांगता येत नाही.
तर मनीषला साखरपुड्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 7 तारखेला संध्याकाळी कॉल आला की तुम्ही उद्या ड्युटीवर हजर राहा म्हणून किंवा लग्नाच्या दिवशी हजर राहा. पण आता सगळी मुलीकडच्या घरच्यांनी सगळी तयारी केलेली असल्यामुळे त्याला लगेच जाता नाही आलं. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की 2 दिवस ॲटलिस्ट तुम्ही ते साखरपुडा आणि लग्न झाल्यानंतर तो लग्नाच्या दुसऱ्या दिवशी इथून निघेल आणि 2 दिवसांनी उडीसाला पोहोचेल बाय ट्रेन. तर मग त्यांनी ते मंजूर केलं. तर म्हणजे ही गोष्ट आम्ही मुलीच्या घरच्यांना सांगितली पण नाही की म्हणजे त्याला बोलवलंय लगेच. म्हटलं एक साखरपुडा आणि लग्न व्यवस्थित पार पडावं. एक नवीन मुलगी म्हणून म्हणजे नवीन नवरी म्हणून तिला पण लगेच नको कळायला ह्या गोष्टी. पण आणि त्याला सगळं माहीत होतं. त्याला, मला आणि माझ्या आई-वडिलांना, अजून बहीण आहे त्यांना, मला सगळ्यांना माहीत होतं. पण त्यांनी पूर्ण मनाची तयारी केली होती. तो बोलला की लग्न लागलं की मला लगेच जरी बोलवलं तरी मी जाईल. कारण ते पहिल्यापासून देशावर त्याचं खूप प्रेम आहे आणि त्याने त्याचं करिअर स्वतः चॉईस केलेलं आहे. त्याच्यानंतर मग लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही मुलीच्या घरच्यांना, मुलीला पण सांगितलं, तर त्यांनीही पूर्ण तयारी दाखवली. ते म्हटले की त्यांनी जर ते करिअर चॉईस केलं आहे, त्यांचं देशावर देशसेवेसाठी ते जात आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट करू, तर त्यांना जाऊ द्या म्हणून. त्याची युनिटवाल्यांनी पण सपोर्ट केला. 2 दिवस त्याला सुट्टी वाढवून दिली आणि मग तो 11 तारखेला संध्याकाळी इथून निघाला. 12 तारखेला त्याला कल्याणवरून ट्रेन होती आणि तो 15ला सकाळी उडीसाला पोहोचणार होता.
हो, म्हणजे माझे 4 चुलते आहेत पप्पा पकडून, तर तिघं त्यातले फौजमध्ये आहेत. तिघा जणांना म्हणजे तिघा जणांचे 4 चुलत्यांचे 5 भाऊ, ते पण सगळे फौजमध्ये आहेत. तर 2 भाऊ माझे रिटायर झालेत, पण ते कसं होतं 2017 मध्ये जे रिटायर झालेत ना, 17 किंवा 17-18 पर्यंत, त्यांना सगळ्यांना मागे म्हणजे तेही रिटायर होऊन परत जाण्याच्या तयारीमध्ये होते की आम्हाला जरी कॉल आला, आम्हाला जरी बोलवण्यात आलं तरी आम्ही जाऊ. एक भाऊ बेळगावला सध्या यायला होता पोस्टिंगला, त्याने पण म्हणजे तो लग्नासाठी येणार होता, तर तो पूंछमध्ये जम्मूमध्ये आता सध्या तैनात आहे, त्याला पण लगेचच्या लगेच बोलून घेतलं, त्याला पण लग्न अटेंड करता नाही आलं, तो पण डायरेक्टली पूंछला गेला. आणि ह्याला पण बोलवलं, अजून एक भाऊ आहे तो ग्रीपमध्ये आहे, त्याला पण जर बोलवलं तर त्याला पण जावं लागेल. म्हणजे टोटली सगळेच आहेत की ॲट the मोमेंटला जायला तयार आहे. म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जाणं हे खूप कठीण होतं. ज्यावेळेस आम्हाला फोन आला त्यावेळेस म्हणजे घरातले सगळेच आम्ही खूप रडलो, इमोशनल झालो. पण त्यानंतर परत प्रॅक्टिकली पण विचार केला की म्हणजे सगळेच आई वडील, सगळ्याच बहिणी आणि सगळेच म्हणजे असं एक बायको म्हणून आपण रडावं तर मग जाणार कोण देशाची सेवा करायला? तिकडे जाणं पण तितकंच गरजेचं आहे. आपण आपलं एक म्हणतात ना मौल्यवान वाटा त्याच्यामध्ये आपला माझा भाऊ तिकडे पाठवतोय, तर म्हणजे चांगली पण गोष्ट आहे आणि थोडंसं वाईट पण वाटतं की आम्ही खूप प्लॅनिंग केलं होतं एक महिनाभर, म्हणजे तो सुट्टीला येणार, त्याच्यानंतर हे करायचं ते करायचं, खूप गोष्टी. कारण माझ्या वडिलांना पॅरालिसिस झालेला आहे, ते पण आर्मीमध्ये होते, आर्मी रिटायर झाले त्यांना पॅरालिसिस झाले. म्हणजे आधार, एक खंबीर आधार म्हणून आम्हाला घरामध्ये कोणीच नाही, आई वडील दोघेच असतात आणि त्याची मी मुंबईला असते, मोठी बहीण मुंबईला असते, ते दोघेच असतात घरामध्ये. मग तो जेव्हा सुट्टीवर येतो जेव्हा सगळे कामं वगैरे असतात ते सगळे त्याला करावं लागतात, म्हणजे त्याच्यावर आम्ही सगळे डिपेंड आहोत. आणि अचानक त्याचं जाणं म्हणजे आमच्यासाठी ते खूप म्हणजे खूपच जास्त मुश्किल होतं, खूप म्हणजे हे होतं.
तुम्ही देखील पोलीसमध्ये?
नाही, माझी मोठी बहीण पोलीसमध्ये आहे, तर तिला पण म्हणजे तिच्या पण साप्ताहिक वगैरे सगळे रद्द केल्या होत्या, तिला पण लगेच बोलवलं. तिने 15 तारखेपर्यंत सुट्टी टाकली होती, पण तिची ही सुट्टी कॅन्सल करून तिला 11 तारखेला बोलवण्यात आलं.
वाईट तर वाटतंच, पण त्याला विलाज नाही ना. जावं तर लागणारच होता. त्याला एक दिवस पण इथं राहता नाही आलं. तर वाईट तर वाटतं हो, काय करायचं. तो म्हणतो मला काय फरक पडत नाही, तुम्ही काय काळजी करू नका.
तुमच्या फॅमिलीमध्ये सगळे
सगळेच सगळेच फौजमध्ये आहेत.
किती आहेत सगळे एकंदर किती?
हे तिघ भाऊ होते. त्याच्यानंतर 5 मुलं. या सगळ्यात लहान भाऊ यांचा तो नव्हता फौजमध्ये, तो शेती करीत होता. त्याचा पण मुलगा आहे आणि 2 नंबरचा आहे, त्याचे 2 मुलं आहेत, आमचा एक आहे आणि 3 नंबरचा आहे, त्याचा एक पण एक मुलगा आहे. सगळेच मुलं आमचे फौजमध्ये आहेत. ते 2 नंबरचे ते 2 मुलं रिटायर झाले, बाकी आता हे तिघ जण नोकरी करते. ते सगळ्याच छोटा आहे, त्याचा मुलगा पण गेला तिकडे युनिटला, त्याला पण बोलावून आलं, तो पण गेला.
बेळगावला ट्रेनिंगला गेला होता, त्याला पण बोलवलं, तो पण गेला. पुंछमध्ये गेला तो. आणि हे आमचा ओडिसामध्ये. उद्या नाही तर परवा तर पोहोच नसतो. तर नोकरी आहे, करावं तर लागणारच ना.
आमच्या टायमाला बिलकुल खुलं होता. आता नाही. आता नाही म्हणजे सक्ती जास्त. आम्ही चौघजण भाऊ, एक रेडीमध्ये, रेडीमध्ये, बाकी आम्ही तिघजण फौजमध्ये.
माझं लग्न 10 मे 2025 रोजी झालं. लग्नानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना रिकॉल आला. आम्ही लग्नानंतर 2 दिवसांनी फिरायला जाणार आणि देवदर्शनाला जाणार होतो, पण युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यांना ड्युटीवर रिकॉल आला. आम्ही आमचे सगळे स्वप्न बाजूला ठेवून त्यांना देश रक्षणासाठी पाठवलं आहे. या गोष्टीचा मला अभिमान आहे आणि एक पत्नी म्हणून माझा कायम त्यांना पाठिंबा राहील.
असाच असतो खरा वीर, जो व्यक्तिगत आनंदापेक्षा देशाची सेवा मोठी मानतो. कर्तव्यावरचं प्रेम आणि कुटुंबावरचा जीव या दोनही नात्यांमधून चालत मनीष साठे यांना आपल्या जीवनाचं खरं ध्येय जपलंय. अशा वीरपुत्रांमुळेच आपला देश आजही अभिमानाने उभा आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.